रायगडमध्ये उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांच्या गाडीवर हल्ला. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांच्या गाडीवर मुंबई गोवा महामार्गावर माणगाव तालुक्यातील लाखपले गावाजवळ रात्री अकराच्या सुमारास चालत्या गाडीवर अज्ञात हल्लेखोरांकडून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्यांचा चालक आणि सहकारी जखमी झाले असून हल्ल्यात अनिल नवगणे हे सुखरूप बचावले आहेत. हा हल्ला आमदार भरत गोगावले आणि विकास गोगावले समर्थकांनी केला असल्याचा आरोप अनिल नवगणे यांनी केला आहे. या घटनेचा तपास माणगाव पोलीस करीत आहेत.
आमदार भरत शेठ गोगावले यांचे पुत्र आणि आमदार यांच्या सांगण्यावर आणि स्वतः पुत्र आणि त्यांचे जवळजवळ पंचवीस ते तीस सहकारी दगड्या, काट्या, बाटल्या घेऊन माझ्यावर हल्ला केला, हायवेला हल्ला केला आणि त्या हल्ल्यातून माझ्या चालकाला जबर मार लागलाय. माझे दुसरे सहकारी होते सोनावणे, त्यांनाही मार लागलाय, पण मलाही कुठेही लागलं नाही. परंतु असे हल्ले करणारे गोगावले कुटुंब, त्यांना वाटत असेल की हल्ले केल्यानंतर आम्ही कुठेतरी घाबरून जाऊ, आम्ही काहीतरी हे करू. आम्ही कुठेही त्यांनी दिलेल्या प्रत्येक चॅनेलला, त्यांनी दिलेल्या प्रत्येक याला आम्ही त्याच त्याच पद्धतीने जबाब देऊ, कारण की आम्ही कुणाला घाबरणार नाही. आम्ही मुळात बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन, उद्धव साहेबांचे विचार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये चाललो आहे, या रायगड जिल्ह्यात चाललो आहे. शेवटी हार पराजयाची शेवटी प्रत्येकाला हे आहे. आज त्यांच्या समोर नैराश्य दिसते की त्यांचे उमेदवार जे आहेत ते पराजित होणार आहेत आणि भविष्यात ह्या महाडच्या न-, महाड विधानसभेत पण ते पराजित होणार आहेत. त्यासाठी असे भ्याड हल्ले ते करत असतील तर त्या भ्याड हल्ल्याला आम्ही कोणी संघटनेतना घाबरणार आणि मुळामध्ये मी घाबर
विकास गोगावलेच्या बैलाला.
शंभर टक्के मी पोलीस स्टेशनला तक्रार करणार आणि त्याची न्यायालयीन मी त्याच्या, त्याच्यावर कारवाई करणार.